चाइल्ड फंड इंडिया प्रकल्पाअंतर्गत महिलांची ग्लोबल कृषी महोत्सवाला उत्स्फूर्त भेट. चाइल्ड फंड इंडिया प्रकल्पाअंतर्गत गोद्रे, कोल्हेवाडी व सांगनोरे येथील एकूण एकोणऐंशी महिलांनी शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने आयोजित ग्लोबल कृषी महोत्सवाला उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवून महोत्सवाला भेट दिली. या निमित्ताने आयोजित महिला मेळाव्यात कृषी प्रक्रिया मूल्यवर्धनातील संधी या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. सदर व्याख्यान महिलांनी मनोभावे ऐकले असून त्यातून त्यांना कृषी प्रक्रिया, मूल्यवर्धन, स्वयंरोजगाराच्या संधी याबाबत महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. तसेच महोत्सवामध्ये उभारण्यात आलेले विविध आधुनिक कृषी तंत्रज्ञान, शेतीच्या नव्या पद्धती, प्रक्रिया उद्योग, कृषी यंत्रसामग्री व नवकल्पनांचे स्टॉल्स महिलांनी मोठ्या उत्साहाने पाहिले. प्रत्येक स्टॉलवर जाऊन त्यांनी सविस्तर माहिती घेतली व प्रश्नोत्तरांद्वारे आपले ज्ञान अधिक समृद्ध केले. एकंदरीत सर्व महिलांचा कार्यक्रमाबाबतचा फीडबॅक अत्यंत सकारात्मक होता. नवे तंत्रज्ञान, उपयुक्त माहिती व योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे महिला आनंदित व प्रेरित.
ए बघा रे, हे हे बघा रे जरा आपण याचं करू, पण ते हे आपल्या इकडचं नाहीये ते. हा, कुठं मारला का?
बाजार शंभर.